Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता सातवीचा पाठ 10वा बँक व सरळव्याज मधील सराव संच 41 शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आपण सराव संच 40 पाहिलेला आहे. आज आपण सराव संच 41 पाहणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, 1700 रुपयांचे दसादशे काही दराने 2 वर्षांचे व्याज 340 रुपये येते, तर व्याजाचा दर शेकडा किती असेल, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर ह्या रिकाम्या जागी आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत, तर त्या पर्यायापैकी कोणता पर्याय येतो ते पाहायचं आहे. पहिला पर्याय आहे 12%, दुसरा आहे 15%, तिसरा आहे 4% आणि चौथा आहे 10%. पण यातील अचूक पर्याय निवडण्यासाठी आपल्याला हे गणित सोडवावं लागेल. चला तर मग पाहूयात. सर्वप्रथम आपण इथे दिलेली माहिती लिहून घेतली. इथे मुद्दल किती आहे? 1700 रुपये. व्याजाचा दर आपल्याला दिलेला नाही, तो काढायचा आहे. मुदत 2 वर्ष आणि व्याज किती? 340 रुपये आहे. तर व्याजचं सूत्र काय आहे? मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. चला तर मग सोडवूयात. व्याज किती दिले आपल्याला इथे? 340 बरोबर काय होणार? मुद्दल किती आहे? 1700 गुणिले दर दिलेला नाही, तो दर आपण तसाच ठेवणार आहोत आणि मुदत किती दिलेली आहे? 2 वर्ष भागिले काय होईल? 100. आता हे सोडवून पाहूयात. हे 340 काय होईल? आहे तसं ठेवूयात. नंतर ह्या दोन शून्यांना ह्या दोन शून्य निघून जातील आणि 17 दोन्ही काय होईल? 34. 34 द असं लिहूयात. म्हणजे 34 द म्हणजेच काय? 34 गुणिले दर असं होणार. मग काय करूयात? बाजूंची अदलाबदल करूयात. 34 गुणिले दर बरोबर 340, म्हणून दर बरोबर काय होईल? तर 340ला भागिले 34 होईल, कारण इकडे गुणिले आहे ते बरोबर चिन्हाच्या इकडे येताना काय होईल? भागिले होईल. तर दर बरोबर काय येईल मग? तर 34 एके 34 आणि 34 10 340, म्हणून दर बरोबर काय येईल? 10. म्हणून व्याजाचा दर 10% आहे, म्हणजेच आपला चौथा पर्याय येईल. दुसरं गणित पाहूयात. 3000 रुपयांचे विशिष्ट दराचे विशिष्ट वर्षांचे व्याज 600 रुपये येते, तर 1500 रुपयांचे तितक्याच दराचे तितक्याच वर्षांचे व्याज किती रुपये येईल? तर इथे आपल्याला दर आणि मुदत दोन्ही दिलेले नाही आहेत आणि काय केले? 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे 300 रुपये, दुसरा आहे 1000 रुपये, तिसरा आहे 700 रुपये आणि चौथा आहे 500 रुपये. चला तर मग हे सोडवून पाहूयात. तर आपण इथे दिलेली माहिती लिहून घेतली. मुद्दल पहिली काय आहे? 3000 रुपये, त्याचं व्याज काय मिळालं? 600 रुपये. त्यानंतर दुसरी मुद्दल काय आहे? 1500 रुपये, त्याचं व्याज आपल्याला दिलेलं नाही म्हणून आपण काय केलं ते एक्स मानू असं लिहिलेलं आहे. तर आपण आता काय करणार आहोत? तर 3000 मुद्दलवर 600 रुपये व्याज मिळतं, तर काय करूयात आपण 1500 रुपये मुद्दलवर एक्स रुपये व्याज मिळेल असं मानू. मग काय होईल, हे 600 भागिले 3000 किंवा छेद 3000 आहे तसंच राहील. हे 1500 इकडे भागिले ते हे काय होईल, बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊ गुणाकार होईल, बरोबर यक्स. हे 600 छेद 3000 आपण आहे तसं लिहिलं, हे 1500 इकडं छेद आहे म्हणजेच भागिले आहे, ते बरोबर चिन्हाच्या इकडं काय झालं, गुणिले झालं आणि हा यक्स फक्त इथे शिल्लक राहील. त्यानंतर काय होईल, ह्या शून्यना हा 2 शून्य निघून जातील आणि ह्या शून्यला हा एक शून्य निघून जाईल. त्यानंतर 3 एके 3, 3 5 15, तर काय उरेल 60 गुणिले 5 बरोबर यक्स. तर 6 पंचे 30 आणि हा शून्य आहे तसा बरोबर यक्स. पण आपण यक्स बरोबर काय मानलं होतं, तर दुसरं व्याज मानलं होतं, म्हणजे 1500 रुपये मुद्दलीवरचं व्याज मानलं होतं, म्हणून यक्स बरोबर व्याज दुसरे बरोबर आपण 300 लिहिलं. म्हणून 1500 रुपयाचे तितक्याच दराने तितक्याच वर्षांचे व्याज 300 रुपये येईल. म्हणून दुसऱ्या प्रश्नासाठी आपला पहिला पर्याय काय आहे, बरोबर आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पाहूयात. जावेदने 12,000 रुपये 10.9 दराने काही वर्षांसाठी बँकेत ठेवले. तो दरवर्षी व्याजाची रक्कम काढून घेई. किती वर्षात त्याला व्याजासह एकूण 17,400 रुपये मिळतील? इथे मुद्दल आपल्याला 12,000 रुपये दिलेले आहे, व्याजाचा दर 9 आहे, रास 17,400 रुपये आहे. मुदत बरोबर क बरोबर आपण काढणार आहोत. नंतर एका वर्षाचे व्याज काढूयात आपण, म्हणजे काय होईल, आपल्याला हे गणित सोडवणं सोपं जाईल. तर इथे क बरोबर 1 येईल का, तर आपण एका वर्षाचे व्याज काढणार आहोत म्हणून मुदत आपली 1 वर्ष येईल. तर व्याजचं सूत्र काय आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर मुद्दल किती आहे आपले 12,000 रुपये, दर किती आहे आपला 9 आहे आणि मुदत आपण किती घेतली आहे 1, कारण 1 वर्षाचं व्याज काढतोय ना आपण म्हणून. त्यानंतर भागिले 100, तर ह्या शून्यांना हे 2 शून्य निघून जातील, 9 1 9, हां, आणि 120 गुणिले 9 केलं तर 12चा वाडा येतो आपल्याला, 12 9 108 आणि हा शून्य आहे तसा, म्हणजे म्हणून व्याज बरोबर काय येईल तर 1080 रुपये. त्यानंतर आपण रासचं सूत्र वापरतोय, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. तर आपल्याला रास किती दिली आहे ते 17,400 रुपये, मुद्दल किती आहे आपली 12,000 रुपये आणि व्याज काय आहे आपलं आपण आता काढणार आहोत, म्हणून काय होईल 17,400 वजा 12,000 बरोबर काय होईल व्याज येईल.
तर हे 12,000 इकडे अधिक आहे, ते बरोबर चिन्हाच्या इकडे काय होतील? वजा होतील. आता यांची वजाबाकी करूया. ती वजाबाकी किती येते? तर 5,400 रुपये बरोबर व्याज. म्हणजे व्याज आपलं किती आलेलं आहे? 5,400 रुपये आलेलं आहे. पण व्याज हे मुदतीच्या समप्रमाणात असते, म्हणून आपण काय करणार आहोत? एक वर्षाचं व्याज आपण त्याला व्याज 1 मानू आणि हे आलेलं व्याज बरोबर काय असेल? मुदत एक वर्षासाठी आपण काढले होते ना, एक वर्षाची मुदत घेऊन, म्हणून काय म्हणून त्याला क 1 मानू आणि त्याला काय होईल? भागिले क, म्हणजे एकूण मुदत. तर काय आहे आपलं एक वर्षाचं व्याज किती आलं होतं? 1,080 रुपये भागिले एकूण व्याज किती आलं आहे आपलं? 5,400 बरोबर काय होईल? एक वर्षाची मुदतीसाठी आता आपण एकूण मुदत काढणार आहोत. हां, एकूण मुदत आपल्याला काढायची आहे. क बरोबर आता काढूयात आपण. तर काय होईल? यांचा आणि याचा तिरका गुणाकार होईल. तर 1080 गुणिले क होईल बरोबर काय होईल? 1 गुणिले 5,400 होईल. त्यानंतर क बरोबर 5,400 भागिले 1,080 होईल, कारण 5,400 गुणिले 1 ही आहे तशीच संख्या राहील आणि 1,080 इकडे गुणिले आहे ते बरोबर चिन्हाच्या इकडे काय होईल? भागिले होईल. तर हा भागाकार करूयात आपण. तर क बरोबर काय मिळेल आपल्याला? तर हा शून्यला हा शून्य जाईल आणि हा भागाकार जर आपण करून पाहिला तर आपल्याला 5 हे उत्तर मिळतंच. म्हणजेच काय? 5 वर्षे. क बरोबर काय आहे? मुदत आहे. तर 5 हे काय होईल? वर्षामध्ये मिळेल आपल्याला. चौथा प्रश्न, लताबेन यांनी गृहोद्योग सुरू करण्यासाठी बँकेतून काही रक्कम 10.10 दराने 2.5 वर्षांसाठी कर्जाऊ घेतली. त्यांनी कर्ज फेडण्यासाठी एकूण 10,250 रुपये व्याज दिले, तर त्यांनी एकूण किती रक्कम कर्जाऊ घेतली होती? तर ह्या प्रश्नात आपल्याला मुद्दल दिलेली नाही, ती मुद्दल आपण काढणार आहोत. पण त्याआधी इकडे लक्ष द्या, ह्या प्रश्नाला असा स्टार केलेला आहे, बाकीच्या प्रश्नांना नाही, पण ह्या प्रश्नाला तो स्टार केलेला आहे. तर स्टारचा अर्थ असा आहे की हा प्रश्न बऱ्याच वेळेला परीक्षेत विचारला गेलेला आहे, म्हणजेच हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आता इथे मुद्दल आपण काढणार आहोत. व्याजाचा दर 10 आहे, व्याज किती आहे? 10,250 रुपये. क म्हणजेच काय, मुदत किती दिली आहे? 2.5 वर्ष. हीच आपण कशी घेतली? 2.5 वर्ष अशी लिहून घेतली, म्हणजे आपल्याला गणित सोडवायला काय होईल? सोपं जाईल. तर व्याज बरोबर सूत्र काय आहे? तर व्याजचं सूत्र आपल्याला माहिती आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर व्याज आपल्याला इथे किती दिलेलं आहे? 10,250. मुद्दल आपल्याला दिली आहे का? नाही, ते आपण काढणार आहोत, म्हणून मग आहे तसंच ठेवूयात आपण. गुणिले दर किती दिला आहे आपल्याला? 10. त्यानंतर मुदत किती आहे? 2.5 भागिले 100.
आता हेच गणित आपण अजून थोडं सोपं करूयात. व्याज आहे तसं लिहून घेणार आहोत आपण. मुद्दलचं म आहे तसं आपण लिहून घेतोय, 10 आहे तसं लिहून घेतोय, गुणिले आता हे 2.5 आहे ते आपण इथे काय करणार आहोत, 25 लिहून घेणार आहोत, भागिले हे 100 आहे तसं होईल आणि गुणिले काय होईल तर 2.5चं आपण काय केलं 25 केलं तर हा दशांश चिन्हाचं काय होईल, हा 1 आणि हा 0 खाली येईल. आता आपण हे सोडून पाहूयात तर काय होईल, ह्या 10ला हे 10 निघून जातील आणि काय होईल, 25 एके 25, 25 चौक 100 बरोबर काय उरेल म भागिले 4. तर काय आलं आहे आपलं 10,250 बरोबर म भागिले 4 आले आहे. ते भागिले 4 आहे तिकडे काय होईल, गुणिले 4 होईल. म्हणून म बरोबर काय करूयात, 4 गुणिले 10,250 त्यांचा गुणाकार केला तर आपल्याला म ची किंमत मिळेल म्हणजेच मुद्दल मिळेल. त्यांचा गुणाकार किती येतो, 41,000 येतो. म्हणजेच आपली मुद्दल किती आहे, 41,000 रुपये आहे. म्हणून लताबेन यांनी 41,000 रुपये रक्कम कर्जाऊ घेतली होती. पाचवा प्रश्न, खालील सारणीतील रिकाम्या जागा भरा. तर सारणीत आपल्याला मुद्दल, व्याजाचा दर, मुदत, व्याज आणि रास ही माहिती दिलेली आहे. जी माहिती आपल्याला विचारलेली आहे ती आपण काय करणार आहोत, गणित सोडवून त्याची माहिती ती मिळवणार आहोत किंवा ती किंमत आपण मिळवणार आहोत. सारणीतील पहिला प्रश्न पाहूयात. इथे मुद्दल 4,200 रुपये दिलेली आहे, व्याजाचा दर 7% आहे, मुदत 3 वर्ष, व्याज आणि रास आपण काढणार आहोत. तर व्याजचं सूत्र काय आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. मुद्दल किती आहे आपले, तर 4,200, दर किती आहे 7 गुणिले मुदत किती आहे 3 भागिले काय होईल 100. तर काय होईल, या शून्याला हे 2 शून्य निघून जातील, तर 42 गुणिले 7 त्रिक 21. तर हा गुणाकार केला आपण तर तो किती मिळतो आपल्याला, तर 882. म्हणजेच काय, व्याज बरोबर 882 रुपये. आता रास काढूयात. रास बरोबर काय, मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे आपली 4,200 अधिक व्याज किती आहे आपलं 882 रुपये. त्यांची बेरीज करूयात तर ती बेरीज किती मिळते आपल्याला, तर 5,082 रुपये. म्हणून आपली रास किती येईल, 5,082 रुपये.
सारणीतील दुसरा प्रश्न पाहूया. तिथे मुद्दल आपल्याला दिलेली नाही. व्याजाचा दर किती आहे? 6%, मुदत 4 वर्ष, व्याज 1200 रुपये आणि रास पण काय करणार आहोत आपण? काढणार आहोत. तर व्याजचं सूत्र काय आहे? मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर मुद्दल आपल्याला दिलेली नाही म्हणून आपण हे म आहे तसं ठेवणार आहोत. दर किती आहे? 6% आणि दर मुदत किती आहे? 4 वर्ष, भागिले काय होईल? 100 आणि व्याज किती दिलेलं आहे आपल्याला? 1200 रुपये. तर मग आता सोडूयात. हे 100 इकडे काय होईल? 1200 गुणिले 100 करूयात. 1200 गुणिले 100, हे इकडे भागिले तिकडे होऊन गुणिले होईल, बरोबर? म गुणिले काय होईल? साईन चौक 24. म्हणून म बरोबर काय येईल? तर 1200 गुणिले 100 भागिले काय होईल? 24. तर काय होईल? 12 एक्के 12, हे दोन शून्यावर आहे तशा राहतील, आणि 12 दुनी 24, बे एक्के बे आणि 50 दुनी 100, बरोबर काय मिळेल? 100 गुणिले 50. म्हणून म बरोबर काय मिळेल आपल्याला? मुद्दल बरोबर काय मिळेल? तर 5 एक्के 5 आणि या 3 शून्य आहेत तशा लिहूयात. म्हणजे मुद्दल किती होईल आपली? 5000 रुपये. आता रास काढणार आहोत आपण. तर आपली मुद्दल किती आली? 5000 रुपये आली. आता रास काय होईल? मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आली आपली? 5000. व्याज किती आहे? 1200 रुपये आपल्याला दिलेलं आहे. तर यांची बेरीज किती येईल? तर 6200 येईल. म्हणून काय होईल? रास बरोबर काय मिळेल आपल्याला? 6200 रुपये. चला सारणीतील तिसरा प्रश्न पाहूयात. इथे मुद्दल किती दिली आहे आपल्याला? 8000 रुपये. व्याजाचा दर आहे 5%. मुदत बरोबर क बरोबर आपण काढणार आहोत. व्याज किती आहे? 800 रुपये आणि रास पण आपल्याला काढायची आहे. तर व्याजचं सूत्र काय आहे? मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर व्याज किती दिले आहे आपल्याला इथे? 800 दिलेलं आहे. मुद्दल किती आहे? 8000 रुपये. दर किती आहे? 5 आणि मुदत आपण काढणार आहोत भागिले 100. तर आता काय होईल? गणित सोडूयात. मग हे ह्या दोन शून्याने या दोन शून्य निघून जातील. मग काय होईल? हे 800 आहे तसं लिहूयात, बरोबर आठा पंचे 40 आणि हा शून्य आहे तसा गुणिले क. म्हणून क बरोबर काय होईल? तर 800 भागिले 400. म्हणून क बरोबर काय येईल? तर ह्या दोन शून्य या दोन शून्य निघून जातील. 4 एक्के 4 आणि 4 दुनी 8. क बरोबर 2, म्हणजेच काय? 2 वर्षे. म्हणजे मुदत आपल्याला काय मिळाली? 2 वर्ष मिळाली.
तर आपल्याला मुदत 2 वर्ष मिळालेली आहे, तर रास काढूयात. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज हे सूत्र आपल्याला माहिती आहे. तर मुद्दल किती होती आपली? 8,000 रुपये आणि व्याज किती होतं? 800 रुपये. त्यांची बेरीज करूयात. ही बेरीज काय येईल? तर 8,800 रुपये, म्हणजेच रास किती येईल? 8,800 रुपये. सारणीतील चौथा प्रश्न पाहूयात. मुद्दल आपल्याला दिलेली नाही, ते आपण काढणार आहोत. व्याजाचा दर 5%, मुदत पण आपण काढणार आहोत. व्याज किती आहे? 6,000 रुपये आणि रास किती आहे? 18,000 रुपये. तर आधी आपण काय करूया, तिथे मुद्दल काढूयात, म्हणजे आपल्याला मुदत काढणं सोपं जाईल. तर आपण त्या रासचं सूत्र वापरतोय. रासचं सूत्र काय आहे? मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आहे आपली? तर दिलेलं नाही, म्हणून मुद्दलचं आपण आहे तसं लिहूयात. व्याज किती दिलं आहे? 6,000 रुपये आणि रास किती आहे? 18,000 रुपये. तर मुद्दल बरोबर काय होईल? मुद्दल काढताना तर काय होईल? 18,000 वजा 6,000 होईल. तर ह्यांची वजाबाकी बरोबर काय आहे? मुद्दल. तर ती वजाबाकी किती आहे? 12,000 रुपये. तर आपल्याला मुद्दल किती मिळाली? 12,000 रुपये मिळाली. आता व्याजचं सूत्र वापरूयात. व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर व्याज किती आहे आपलं? 6,000 रुपये आहे. मुद्दल किती मिळाली आपल्याला? 12,000 रुपये. दर किती आहे? 5 आहे. मुदत आपण काढणार आहोत भागिले 100. तर ह्या 2 शून्यांना 2 शून्य निघून जातील. 12 पंचे 60 आणि हा शून्य आहे तसा गुणिले क आणि हे 6,000 आपण आहे तसे लिहून घेतोय. त्यानंतर काय होईल? क म्हणजेच मुदत बरोबर काय होईल? 6,000 भागिले 600 होईल. तर या 2 शून्यांना 2 शून्य निघून जातील आणि 6 एके 6, 6 10 60 बरोबर काय येईल? 10 वर्षे. म्हणून मुदत बरोबर काय येईल? तर 10 वर्षे येईल. सारणीतील पाचवा आणि शेवटचा प्रश्न आपण सोडवत आहोत. तर मुद्दल आपल्याला दिलेली नाही, ती आपण काढणार आहोत. व्याजाचा दर 2.5% म्हणजेच 2.5%, मुदत 5 वर्ष, व्याज 2,400 रुपये आणि रास बरोबर आपल्याला विचारलेली आहे. तर व्याज बरोबर काय आहे? मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर आपल्याला काय दिलेलं? तर मुद्दल दिलेली नाही, म्हणून मग आपण आहे तसं घेणार आहोत. दर बरोबर काय घेतलं आपण? दर किती आहे? 2.5% आणि मुदत किती आहे? 5 वर्ष भागिले 100. आणि व्याज किती दिलं आहे आपल्याला? 2400 रुपये. तर सोडवून पाहूयात आता. तर काय होईल, पण त्याआधी आपण काय करूयात, त्याला सोपं रूप देऊयात. हे 2400 आपण आहे तसं लिहूयात. मुद्दलचं म आपण आहे तसं लिहिणार आहोत. आता हे 2.5चं काय करणार आहोत आपण? 25 लिहिणार आहोत. आणि काय करणार आहोत, छेदामध्ये त्याचे 10 घेणार आहोत. कारण दशांश चिन्ह घालवते आपण इथे, म्हणून गुणिले 5 आणि हे 100 आहे तसं. त्यानंतर त्याला सोपे रूप देऊयात. काय होईल, 5 एके 5, 5 दुनी 10, 25 एके 25, 25 चौक 100, म्हणजेच 2400 बरोबर म आहे तसं येईल आणि हे 4 दुनी 8 म्हणजे म छेद 8. तर काय होईल, हे 2400 गुणिले 8 बरोबर म होईल. म म्हणजेच काय, मुद्दल. तर हा गुणाकार केला तर आपल्याला काय मिळतं, 19,200 रुपये. म्हणजे आपली मुद्दल किती आहे, 19,200 रुपये. तर आपण मुद्दल काढलेली आहे, किती आली आपली, 19,200 रुपये. आता आपण रास काढूयात. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मुद्दल किती आली, 19,200 अधिक व्याज आपल्याला दिलेलं आहे 2400. आता यांची बेरीज करूया. तर बेरीज किती येते, 21,600 येते. म्हणजेच काय होईल, रास बरोबर 21,600 रुपये. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.